मिरजमध्ये ख्रिसमस अर्थात नाताळचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. ख्रिस्ती बांधवांचे प्रार्थना स्थळ असलेल्या ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्चला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. चर्चमध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रार्थना सभेस शेकडो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते. शंभर वर्षापूर्वीचे मिरजेतील ऐतिहासिक चर्च, प्रसिद्ध अशी आकर्षक बेल घंटा आणि सर डॉक्टर विल्यम वानलेस यांच्या योगदानामुळेच आज मिरजेला आरोग्य पंढरी म्हणून मिळालेली ओळख ही मिरजेची प्रमुख वैशिष्ट्य आहेत. सांगली जिल्ह्यातील मिरज हे एक ऐतिहासिक शहर आहे. अनेक ऐतिहासिक वस्तू आणि घटनांमुळे मिरजेचं नाव जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे. यापैकीच एक म्हणजे मिरज येथील शंभर वर्षापूर्वीचं ऐतिहासिक चर्च आहे. मिरज चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांचं प्रवचन आणि प्रार्थना सभा आणि अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. अनेक ठिकाणाहून प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधव मिरज चर्चमध्ये येत असतात. ख्रिस्ती समुदायाबरोबरच सर्वधर्मीय लोक मिरज चर्चमध्ये श्रद्धेने येतात. आजच्या नाताळ सणाच्या दिवशी प्रार्थना आणि प्रवचनाला ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकमेकांना हॅपी ख्रिसमस अशा शुभेच्छा देण्यात आल्या. रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांनी नाताळ निमित्त प्रभू येशूची शिकवण आणि आचरण अत्यंत आवश्यक आहे असा संदेश दिला. यावेळी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक मोहम्मद मणेर, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे, डॉक्टर विकास पाटील, दिगंबर जाधव, सचिन जाधव यांच्यासहित विविध पक्ष संघटनांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आनंदाच्या माध्यमातून जगाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. ख्रिस्त जन्मोत्सव, येशूचं येणं हे धर्म परिवर्तन नाही तर जीवन परिवर्तन करणार आहे, मनोवर परिवर्तन करणार आहे. मी बायबल सांगतो की प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे तारण होईल. पुन्हा एकदा हा नाताळ आणि येणारे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचे जावो. धन्यवाद. God bless.